नमस्कार. ठरलं तर मग या मालिकेचा आजचा भाग खूपच इंटरेस्टिंग आहे. जर तुम्हाला आजच्या भागाचा आनंद घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. मित्रांनो, तुम्हाला जर सायली आवडत असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन ऑलवर सेट करा, म्हणजेच अशा प्रकारचे सिरियलचे भाग सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. सायलीसाठी भविष्याची योजना आखताना अर्जुन त्याचे प्रेम त्याच्या हृदयाच्या एका कोप्यात लपवून ठेवतो. जेव्हा प्रतिमा आणि सायलीला अर्जुनच्या वेदना कळतात तेव्हा पूर्णाजी अर्जुन आणि सायलीच्या लग्नाला संमती देते. तिला तिची चूक कळते आणि ती अर्जुनची माफी मागण्याचा निर्णय घेते. सायली आणि अर्जुनच्या लग्नाची तयारी सुरू असते आणि मधुभाऊही आशीर्वाद देण्यासाठी पनवेलमधील फार्म हाऊसवर पोहोचतात. सायली खूप आनंदी असते, पण एका अपघातामुळे वाहतूक कोंडी होते, ज्यामुळे सायलीला काळजी वाटते की ती इतरांसह वेळेवर पोहोचू शकेल का. देवीच्या कृपेने सायली सर्व अडचणींना तोंड देण्याचे आणि लग्नस्थळी पोहोचण्याचे धाडस दाखवते. ती अर्जुन आणि प्रियाचे लग्न थांबवते, ज्यामुळे सर्वांनाच धक्का बसतो. सायलीसोबत उभ्या असलेल्या प्रतिमाने सायली आणि अर्जुनचे प्रेम सर्वांसमोर सिद्ध केले. तिने कल्पना आणि पूर्णाईला समजावून सांगितले की अर्जुनसारखा बुद्धिमान आणि स्वाभिमानी मुलगा मिळाल्याने ते किती भाग्यवान आहेत. प्रतिमा सायलीला तिची मुलगी म्हणून स्वीकारण्यास सांगते, ज्यामुळे सर्वांना धक्का बसतो. रविराजला हे देखील समजले होते की प्रियाशी लग्न करून अर्जुन कधीही आनंदी राहणार नाही. सायलीमुळेच ती आज या पदावर आहे, असे प्रतिमा म्हणते. प्रतिमा सायली आणि अर्जुनला पाठिंबा देते आणि म्हणते की अर्जुनला कोणालाही घाबरण्याची गरज नाही. तिने अर्जुनला आश्वासन दिले की सायलीच्या गळ्यात मंगळसूत्र घालण्याची वेळ आली आहे, कारण ते फक्त सायलीसाठी आहे. अशा प्रकारे सायली आणि अर्जुनची प्रेमकहाणी एका नवीन वळणावर पोहोचली आहे, जिथे प्रत्येकाने त्यांचे नाते स्वीकारण्याचा निर्णय घेतला आहे. सायली स्पष्ट करते की अर्जुनचे प्रियाशी प्रेमसंबंध नाहीत आणि ती त्याची खरी पत्नी आहे. प्रतिमाने प्रियाला समजावून सांगितले की सायली आणि अर्जुनमधील नाते नैसर्गिक आहे आणि कोणतेही नाते जबरदस्तीने बांधता येत नाही. ती म्हणाली की आता तिची मुले मोठी झाली आहेत आणि त्यांना स्वतःचे निर्णय घेण्याचा अधिकार आहे. प्रिया तिच्या आईला आव्हान देते की सायलीला तिची काळजी नाही, तर प्रतिमा सायलीच्या निस्वार्थीपणाचे कौतुक करते. सायली प्रियाला आठवण करून देते की तिला नेहमीच अन्याय सहन करावा लागला आहे, पण आता ती तिच्या नशिबासाठी लढण्यास तयार आहे. ती स्पष्ट करते की ती अर्जुनशी लग्न करणार आहे आणि तिला कोणीही रोखू शकत नाही. यावर सर्वजण प्रियाच्या विरोधात एकत्र आले आणि सायलीला पाठिंबा दिला. प्रियाची स्थिती कमकुवत होते आणि ती तिचा राग नियंत्रित करण्याचा प्रयत्न करते, परंतु तिचा असहमती स्पष्ट दिसत होती. प्रतिमा म्हणते की अर्जुन आणि सायलीचे लग्न कोण थांबवते ते ती पाहेल, ज्यामुळे प्रिया आणखी चिडते. सर्वांनी सायलीला पाठिंबा दिला आणि हे स्पष्ट झाले की सायली आणि अर्जुनचे नाते आता कोणत्याही अडथळ्यांच्या पलीकडे गेले आहे. प्रियाने प्रतिमाला मारण्याचा विचार केला, पण तिची प्रकृती इतकी बिकट झाली होती की ती रडू लागली.
पूर्णाजी अर्जुन आणि सायलीचे लग्न स्वीकारण्याचा निर्णय घेते. ती म्हणते की जर अर्जुनचे आनंद सायलीसोबत असेल तर तिला काही हरकत नाही. ती अर्जुनची माफी मागते आणि म्हणते की त्याच्या संमतीशिवाय त्याला या नात्यात ढकलून तिने चूक केली. अर्जुन तिला आठवण करून देतो की तो नेहमीच त्याच्या इच्छांवर टिकून राहिला आहे, परंतु कधीही त्याचे दुःख दाखवले नाही. पूर्णाजीची माफी आणि अर्जुनचा पश्चाताप ऐकून सर्वांच्या भावना उचंबळून आल्या. गुरुजी म्हणाले की मुहूर्त संपत आहे आणि लग्नाची प्रक्रिया सुरू करण्याची वेळ आली आहे. सायली आणि अर्जुनच्या लग्नाला सर्वजण संमती देतात, ज्यामुळे प्रियाला जिवंत असतानाही ती मृतावस्थेत असल्यासारखे वाटते. नागराजचे सर्व प्रयत्न अयशस्वी झाल्यामुळे त्याचा चेहराही फिकट पडला. सायली आणि अर्जुनने लग्नाची शपथ घेण्याची तयारी सुरू केली आणि या आनंदात ते दोघेही खूप आनंदी होते. पण प्रेयसीची प्रकृती आणखी बिकट झाली आणि ती पूर्णपणे हताश झाली. सायली आणि अर्जुनच्या लग्नात एक मोठे आश्चर्य घडते जेव्हा मधुभाऊ त्यांना आशीर्वाद देण्यासाठी पनवेलमधील फार्म हाऊसवर येतात. मधुभाऊंच्या आगमनाने सायली आणि कुसुम ताईंसह सर्वांना आनंद होतो आणि लग्न समारंभात चैतन्य येते. अर्जुनची नजर सायलीवर खिळलेली असते आणि त्याला असे वाटते की जणू त्याने संपूर्ण जग जिंकले आहे. सायली मधुभाऊंकडे जाते आणि आनंदाने त्यांना मिठी मारते आणि म्हणते की तिला खात्री आहे की तिचे वडील या आनंदाच्या प्रसंगी नक्कीच येतील. मधुभाऊही तिला आशीर्वाद देतात, पण या आनंदातही पूर्णाआजीच्या मनात सायलीबद्दल काहीशी नाराजी असते. सायली लवकरच सर्वांचा राग शांत करण्याचा संकल्प करते, ज्यामुळे अर्जुनलाही धैर्य मिळते. लग्नाचे हे वातावरण पाहून भावूक होणारा चैतन्य अर्जुनला आठवण करून देतो की सायलीने या लग्नापर्यंत पोहोचण्यासाठी किती मेहनत घेतली आहे. चैतन्याच्या डोळ्यात आनंदाश्रू येतात आणि सायली आणि अर्जुनला जोडपे म्हणून पाहून तो खूप आनंदी होतो. तो सतत त्यांचे फोटो काढतो, तर बेलवडची प्रकृती आणखी बिकट होत जाते. प्रियाला तिच्या पापांची शिक्षा मिळते आणि नागराज लग्नातून निघून जातो. नागराजला साक्षीचा फोन येतो आणि अर्जुन आणि प्रियाचे लग्न यशस्वी झाले का असे विचारते. नागराज जेव्हा साक्षी आणि महिपतला सगळं उलटं झालं असं सांगतो तेव्हा त्यांना धक्का बसतो. साक्षी घाईघाईने उठते आणि विचारते काय झाले. नागराज त्यांना संपूर्ण घटनेबद्दल सांगतो, ज्यामुळे साक्षीचे पाय मोडतात. त्यांच्या पायाखालची जमीन सरकते. प्रियाच्या गळ्यात मंगळसूत्र घालण्यासाठी सायली योग्य वेळी अर्जुनसोबत येते आणि ती असा गोंधळ घालते की सगळेच अवाक होतात. सायलीसोबत उभ्या असलेल्या प्रतिमाने अर्जुन आणि सायलीला आधार दिला आणि सर्वांना नमन केले. प्रियाला कळते की ती या परिस्थितीत अडकली आहे आणि आता तिची सुटका अशक्य आहे. या सगळ्यामुळे काळजीत असलेला नागराज साक्षीला सांगतो की सायलीने पुन्हा एकदा सगळं तिच्या हातात घेतलं आहे. हे ऐकून साक्षी घाबरते, कारण तिला वाटतं की सायलीच्या धूर्तपणामुळे सगळं पुन्हा सुरू होणार आहे. महिपत आणि साक्षीला खात्री आहे की सायली पुन्हा एकदा मधुभाऊंचा खटला अर्जुनकडे सोपवते, ज्यामुळे ते पुन्हा विलासच्या खून प्रकरणात अडकू शकतात. नागराज रागाने म्हणतो की सायलीने त्यांना प्रत्येक वेळी हरवले आहे आणि आताही ती त्यांच्यावर मात करत आहे.
प्रियाची प्रकृती खूपच वाईट झाली आहे आणि तिला तिच्या पापांची शिक्षा होत आहे. अर्जुन आणि सायलीचा आनंद पाहून प्रियाचे मन दुखावते आणि तिला जणू काही तिचा मृत्यू झाल्यासारखे वाटते. स्वतःला सिद्ध करण्यासाठी शक्य ते सर्व प्रयत्न करूनही सायली दरवेळी कशी जिंकते हे प्रियाला समजत नाही. अर्जुन आणि सायलीचे पुनर्विवाह प्रियासाठी एक मोठा धक्का आहे आणि ती ही परिस्थिती सहन करू शकत नाही. सायलीच्या लग्नाबद्दल प्रिया खूप दुःखी आहे, तर प्रतिमा तिच्या नातीच्या लग्नाचा आनंद घेत आहे. सायली आणि अर्जुनचे लग्न लग्नमंडपात मोठ्या थाटामाटात होत आहे आणि या अनपेक्षित वळणाने सर्वांनाच आश्चर्याचा धक्का बसला आहे. प्रतिमा या आनंदात पूर्णपणे बुडाली आहे तर इतर सर्वजणांना धक्का बसला आहे. सायलीच्या चेहऱ्यावर नवविवाहित वधूची चमक आहे आणि ती या क्षणाचा पुरेपूर आनंद घेत आहे. रविराजला प्रियाच्या प्रकृतीबद्दल वाईट वाटते कारण त्याची मुलगी निराश झाली आहे. आधीच मानसिक तणावाखाली असलेली प्रिया आता ही परिस्थिती सहन करू शकत नाही. ती वेड्यासारखी हसते. तिला वाटते की तिने सायलीला हरवण्यासाठी सर्व काही केले, पण तरीही ती हरली. प्रियाचे वागणे पाहून प्रतिमा आणि रविराज काळजीत पडतात. ते प्रियाला शांत व्हायला सांगण्याचा प्रयत्न करतात, पण प्रियाची प्रकृती आणखी बिघडत जाते. प्रियाला या अवस्थेत पाहून दुःखी असलेल्या सायलीला प्रियावर इतका वाईट परिणाम झाला आहे हे आवडत नाही. प्रियाची मानसिक स्थिती पाहून सर्वजण काळजीत असतात आणि ते तिला शुद्धीवर आणण्याचा प्रयत्न करतात. सायली तिचे नवीन आयुष्य सुरू करण्यास सज्ज आहे आणि तिला माहीत आहे की तिने पुन्हा एकदा प्रियाला चकित केले आहे. प्रियाची निराशा आणि सायलीचा आनंद यांच्यातील हा संघर्ष सर्वांसाठी एक मोठा टर्निंग पॉइंट बनला आहे आणि आता सायली तिचा गृहप्रवेश सुभेदारांच्या घरी घेऊन जाणार आहे. रविराज आणि प्रतिमा एकत्र सायलीच्या कन्यादानाची तयारी करत असतात, पण प्रियाची अवस्था पाहून सायली खूप दुःखी असते. प्रतिमा तिला समजावून सांगते की तिला काळजी करण्याची गरज नाही, कारण ती सर्व काही हाताळण्यास सक्षम आहे. प्रतिमा सायलीला सांगते की तिने दोन प्रेमींना एकत्र आणण्याचे पुण्य केले आहे आणि आता ती तिच्या कर्जातून मुक्त झाली आहे. सायलीला प्रतिमाचे शब्द समजतात आणि तिला जाणवते की त्यांच्यात खोलवरचा संबंध आहे. सायलीने अर्जुनशी लग्न करून तिची लढाई जिंकली आहे, पण मधुभाऊंची परिस्थितीही गुंतागुंतीची होत चालली आहे. प्रियाच्या प्रकृतीबद्दल सर्वांना काळजी वाटत असल्याने महिपत आणि साक्षीच्या चिंता वाढत जातात. रविराज आणि प्रतिमा सायलीचे कन्यादान करण्यासाठी सज्ज होतात, तर सायली प्रियाच्या वाईट प्रकृतीबद्दल भावुक होते. प्रतिमा सायलीला आश्वासन देते की ती प्रियाला या दुःखातून बाहेर पडण्यास मदत करेल. ती सायलीला सांगते की तिने दोन प्रेमींना एकत्र आणण्याचे पुण्यकर्म केले आहे आणि आज त्यांच्याशी लग्न करून ती तिच्या कर्जातून मुक्त होत आहे. या संभाषणामुळे सायलीला थोडा दिलासा मिळतो. तिला जाणवते की त्यांच्या बंधात एक खोलवरचा संबंध आहे आणि त्यांचे प्रेम एका वेगळ्या पातळीवर आहे. सायली ही लढाई जिंकते आणि अर्जुनशी लग्न करते.
पुढे मधुभाऊची स्थिती पुन्हा बदलणार आहे, ज्यामुळे अर्जुन आणि सायलीला साक्षी आणि महिपतला एक नवीन आव्हान देण्याची संधी मिळते. प्रियाची स्थिती समजण्यापलीकडे आहे, पण सायली आणि अर्जुन तिला नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न करत आहेत. या सगळ्यात सायली आणि अर्जुनचे प्रेम एका खास प्रेमात फुलते. या अनोख्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजमध्ये त्यांचे आयुष्य कसे घडेल हे पाहण्यासाठी सर्वांना उत्सुकता आहे. संपूर्ण कथा प्रेक्षकांसाठी नवीन उत्साहासह अपडेट केली जाईल, ज्यामुळे त्यांची उत्सुकता आणखी वाढेल. मित्रांनो, तुम्हाला आजचा भाग कसा वाटला ते कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन ऑल वर ठेवा, जेणेकरून आपले नवनवीन भाग तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. धन्यवाद.